Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. 28 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजता सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवरील कौन बनेगा करोडपती सीझन 16 या ज्ञानाधारित गेम शोच्या इंडिया चॅलेंजर वीकमध्ये आष्टी महाराष्ट्राहून आलेला कृष्ण सेलूकर सगळ्या प्रतिकूलतांवर मात करत पुढे आलेला दिसेल. पहिल्यांदाच 10 प्ले अलॉंग स्पर्धकांपैकी फास्टेस्ट फिंगर फर्स्ट फेरीमध्ये सर्वोच्च 2 स्पर्धक हॉटसीटवर आपली जागा नक्की करण्यासाठी जल्दी 5 बझर राऊंडमध्ये एकमेकांशी स्पर्धा करताना दिसतील. बझर चॅलेंजमधील विजेता पुढे जाईल आणि मनी ट्रीमधल्या थेट 6व्या प्रश्नाचा सामना करण्यापासून सुरुवात करेल. मागच्या 2 अपयशी प्रयत्नानंतर कृष्णाच्या चिकाटीचे चीज झाले आणि जल्दी 5 बझर राऊंडमधल्या तिसऱ्या प्रयत्नात यशस्वी ठरून तो हॉटसीटवर पोहोचला. आपल्या वडिलांना आपला अभिमान वाटावा आणि आयुष्यात आपण मोठे काहीतरी साध्य करू शकतो हे दाखवून देण्याचे स्वप्न उराशी घेऊन कृष्ण रियालिटी शोच्या या सीझनमध्ये आला आहे. खेळकर स्वभावाच्या कृष्णाने आपल्या वेधक खेळाने प्रेक्षकांचे मनोरंजन तर केलेच, शिवाय अमिताभ बच्चन यांच्याशी मस्त गप्पा देखील मारल्या, ज्यामध्ये एका छताखाली 8 लोकांनी एकत्र राहण्याचा आगळा वेगळा अनुभव देखील सांगितला. जालना जिल्ह्यातील आष्टी गावातील 29 वर्षीय कृष्ण गेल्या 2 वर्षापासून पुण्यात एक चॅरिटी होममध्ये राहत आहे. त्याच्या इंजिनिअरिंगची पदवी आहे, पण कोविड-19मुळे त्याची नोकरी सुटली आणि जवळजवळ 2 वर्षे तो बेरोजगार आहे. या कारणामुळे आपल्या वडिलांशी त्याचे नाते तणावपूर्ण झाले आहे. आपल्या आईच्या आणि भावाच्या प्रोत्साहनामुळे MPSC परीक्षा उत्तम प्रकारे पास करून सरकारी नोकरी मिळवायची आणि मगच आपल्या गावात जायचे हे त्याने आपले लक्ष्य बनवले आहे. कृष्णाने KBCमध्ये सहभागी होण्याचे ठरवले, त्यामागे या शोची प्रशंसक असणाऱ्या त्याच्या आईचेच प्रोत्साहन आहे. या शोमुळे त्याचे जीवन पलटून जाऊ शकेल अशी तिला आशा आहे. आता हॉटसीटवर पोहोचलेल्या कृष्णाकडे आपले ज्ञान आणि जिद्द दाखवून आपल्या वडिलांना आपला अभिमान वाटावा असे कर्तृत्व गाजवण्याची संधी आहे. बिग बींशी गप्पा मारताना हॉस्टेलच्या एका छोट्याशा खोलीत इतर 8 लोकांसोबत राहण्याचा मजेदार अनुभव कृष्णाने सांगितला. ते ऐकून अमिताभ बच्चन यांना देखील कोलकाता येथील आपला एक अनुभव आठवला. अशावेळी परिस्थिती कठीण असली तरी त्यावेळचा आनंद आणि मैत्री फार सुखद असते, हे त्यांनी नमूद केले. लागून 8 पलंग ठेवलेल्या हॉस्टेलच्या एका खोलीतील आपले जीवन दर्शविणारा कृष्णाचा व्हिडिओ पाहताना अमिताभ बच्चन यांना देखील आठवले की त्यांच्याकडे त्यावेळी 8 लोकांमध्ये 2च बेडरूम होत्या, ज्यामुळे सतत काही ना काही गमतीशीर वादविवाद होत असत.
ते आपल्या दोन्ही हातांचा वापर करण्याच्या कौशल्याबद्दल देखील बोलतील. बिग बी सांगतील की आपल्या डाव्या हाताने लिहित असल्यामुळे आपले वडील आपल्याला किती टोकत असत. त्यामुळे मग ते उजव्या हाताने लिहू लागले. कृष्णा मात्र अभिमानाने सांगेल की तो दोन्ही हातांनी लिहू शकतो, जे एक दुर्मिळ आणि आकर्षक कौशल्य आहे. केबीसीमध्ये येण्याबाबत कृष्णा म्हणतो, माझ्यासाठी ही संधी खरोखर माझे आयुष्य पलटून टाकणारी, एका उज्ज्वल भविष्याचा मार्ग खुला करणारी आहे, जी माझ्या वैयक्तिक जीवनातील एक मोठा टप्पा दर्शवतो. कौन बनेगा करोडपती 16मधून मिळणारी रक्कम माझ्यासाठी कायापालट करणारी असेल. माझे शिक्षण पुढे घेऊन जाण्यात, माझ्या कुटुंबाला आधार देण्यात आणि माझ्या वडिलांशी माझे नाते सुधारण्यात मला या रकमेचा उपयोग होईल. मी केबीसी जिंकलो तर माझ्या कुटुंबासाठी ती एक अर्थपूर्ण भेट असेल. कारण त्यांच्या भक्कम आधारावरच मी इथवर येऊन पोचलो आहे. अमिताभ बच्चन यांना भेटल्यावर मला स्वप्न साकार झाल्यासारखे वाटले. वेगवेगळ्या स्थळांवर त्यांच्याशी बोलण्याची संधी मला मिळाली. यावर अजून माझा विश्वासच बसत नाहीये. बघा कौन बनेगा करोडपती सीझन 16चा इंडिया चॅलेंजर वीक या सोमवार ते शुक्रवारमध्ये रात्री 9 वाजता फक्त सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवर, अशी माहिती सागर बोदगिरे यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.